नांदवडे येथील श्रमसंस्कार शिबिरात संमोहनाचे तंत्रमंत्र विषयावर मार्गदर्शन. मोबाईल युगात एकाग्रता आणि मानसिक आरोग्यासाठी संमोहन उपयुक्त. विद्यार्थ्यांमधील सुप्त सामर्थ्य जागृत करण्यासाठी संमोहन विद्या प्रभावी.
चंदगड तालुक्यातील नांदवडे येथे सुरू असलेल्या निवासी श्रमदान शिबिरामध्ये संमोहनाचे तंत्रमंत्र या विषयावर शिवाजी विद्यापीठाचे उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी व हलकर्णी महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख उमाजी पाटील यांनी प्रात्यक्षिकासह सखोल मार्गदर्शन केले. 9 ते 15 जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या या शिबिरातील व्याख्यानमालेतील पाचवे पुष्प त्यांनी गुंफले. संमोहनाचा इतिहास, त्याची सध्याच्या काळातील उपयुक्तता आणि मानवी जीवनातील महत्त्व स्पष्ट करताना उमाजी पाटील यांनी मानवी मनामध्ये अमर्याद सामर्थ्य असल्याचे सांगितले. जगातील कोणतीही कल्पना, संशोधन किंवा शोध आधी मनात जन्म घेतो आणि नंतर तो प्रत्यक्षात उतरतो. या प्रकारे विविध कला सरावातून आत्मसात करता येतात. त्याप्रमाणे संमोहन विद्या ही देखील एक प्रभावी मानसिक कला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आजच्या मोबाईल व डिजिटल युगात मानवी मनाची एकाग्रता मोठ्या प्रमाणात ढासळत चालली आहे. सतत मोबाईलच्या वापरामुळे मानसिक अस्थिरता, चंचलता, आत्मविश्वासाचा अभाव आणि नैराश्य वाढत असून विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड, एकाग्रतेचा अभाव आणि मानसिक तणाव वाढत असल्याची बाब चिंताजनक असल्याचे त्यांनी नमूद केले. संमोहनाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता वाढवता येते, आत्मविश्वास निर्माण करता येतो आणि विद्यार्थ्यांमधील सुप्त सामर्थ्य जागृत करता येते, हे त्यांनी प्रात्यक्षिकातून दाखवून दिले. मन चंगा तो कटौती में गंगा या उक्तीचा दाखला देत मन सक्षम असेल तर जीवनातील कोणतेही आव्हान पेलता येते असा संदेश त्यांनी दिला. संमोहनामुळे स्मरणशक्ती, निर्णयक्षमता, मानसिक स्थैर्य वाढते हेही त्यांनी उदाहरणासह स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सेवा सोसायटीचे चेअरमन विठोबा गावडे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी भरत पाटील आर्मी होते. त्यांनी विद्यार्थ्यांनी मानसिक व शारीरिक शिस्त जोपासावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यक्रम अधिकारी शाहू गावडे यांनी केले. सूत्रसंचालन जी. जे. गावडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रामसिंह पाडवी यांनी केले. या कार्यक्रमासाठी युवराज रोड व गोविंद नाईक यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमास गावातील मान्यवर, स्वयंसेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी व व्यक्तिमत्व विकासासाठी संमोहन विद्या किती महत्त्वाची आहे हे या कार्यक्रमातून ठळकपणे अधोरेखित झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.